बाहेर शोधण्याच्या नादामध्ये आपल्याजवळ नेमकं काय आहे हेच आपण विसरून जातो, आयुष्यभर भटकत राहतो. कस्तुरी मृगाच्या नाभीमध्येच कस्तुरी असते, पण हा सुगंध कुठून येतो हे शोधण्याच्या नादामध्ये ते आयुष्यभर पळत राहतं, पण त्याला तो सुगंध सापडत नाही. श्री तुकोबाराय म्हणतात, मृगाची अंगी कस्तुरीचा वास, असे ज्यास त्यास ठाव नसे. सर्व काही आपल्या आतमध्येच आहे, फक्त आपण त्याचा शोध घेतला पाहिजे. आज वाचण्यामध्ये एक सुंदर ववी गेली, जी किरडू तरी कापडाचे, परी लहरी येत होती या साचे, ऐशी वाया मरत या जीवाचे श्रेय तुवा घेतले. 11व्या अध्यायातली ही ववी आपल्या जीवनाचा सार आहे, जे आपण आयुष्यभर जगतो. आपणच आपली एक कल्पना केलेली असते, जी वास्तवामध्ये नसते, पण कालांतराने आपल्या मनाच्या धारणेमुळे आपण हुबेहूब तसेच होत जातो. आपण आपल्याला कमजोर समजू लागलो तर आपण कमजोर होणार. आपण आपल्याला भाग्यवान समजू लागलो तर आपल्याबरोबर सर्व गोष्टी चांगल्याच घडत असतात. माऊली म्हणले, समोर पडलेला सर्प नसून दोरी आहे हे आपल्याला पक्क माहीत असतं, पण आपलं मन धारणा करतं की नाही, तो सर्पच आहे. त्यामुळे परिणाम काय होतो? परी लहरी येत होते या साचे. आपल्याला विष चढल्यासारख्या लहरी देखील येतात. सर्व काही आपल्या मनाच्या धारणेवर अवलंबून आहे. म्हणून चांगले विचार करा, चांगलं वागा, सगळं काही चांगलंच होणार.